अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तारक मंत्र. भाविक भक्तांनो, हाच तो तारक मंत्र ज्याने हजारो लाखो भक्तांचे आयुष्य बदलले. संकटाच्या काळात आधार दिला, अंधारात प्रकाश दाखविला आणि दुःखातही समाधान दिलं. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर ते एक जिवंत देव आहे. आजही त्यांचा तारक मंत्र म्हणजे भक्तांच्या जीवनातील चमत्कारिक ऊर्जा आहे. एक वेळ अशी होती की एका गरीब शेतकऱ्याने अन्ना वाचून 2 दिवस काढले. संकटामध्ये हरवलेला तो फक्त एकच मंत्र जपत होता. तिसऱ्या दिवशी त्याच्या दारात एक अनोळखी व्यक्ती आली, धान्याच्या पिशव्या दिल्या आणि म्हणाली की मला स्वामींनी पाठवलंय. भाविक भक्तांनो, स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणजे केवळ शब्द नव्हते, ती एक शक्ती आहे जी संकटात तुमचा आधार बनते, जी अश्रूतून समाधान शोधते, जी अडथळ्यातून मार्ग काढते. जर तुमचं मन संकटात असेल, आयुष्य कोलमडत असेल आणि तुम्हाला काहीच कळत नसेल, तर फक्त डोळे मिटा आणि म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि मग तो आवाज तुमच्या हृदयापर्यंत पोहोचेल आणि स्वामी तुमच्यासाठी मार्ग दाखवतील. हाच तो अनुभव आहे जो हजारो भक्तांना झाला आहे. तुम्हालाही होऊ शकतो, फक्त श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे राजा, ते दत्तात्रयाचा अवतार मानले जातात. त्यांनी आपल्या भक्तांचे दुःख दूर केले, त्यांना अन्न, वस्त्र, आश्रय आणि आत्मबल दिलं. जो त्यांच्या नावाचा जप करेल त्याला जीवनात नक्कीच मार्गदर्शन मिळेल. अनेक भक्त रोज हा मंत्र जपत असतात. कुणी संकटात असो, अडचणीत असो, मानसिक तणावात असो, फक्त हळूच डोळे मिटा आणि मनात म्हणत रहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाच मंत्र तुम्हाला सावरणार, तारणार आणि उभं करणार. स्वामींनी अनेक वेळा सांगितले की मी आहे, घाबरू नका. संकटे येतील, पण मी असताना तुमचं काहीही वाईट होणार नाही. हा विश्वास आपल्याला येतो तारक मंत्राने. या मंत्राने मनशांती, आत्मबल, संकटापासून संरक्षण, नकारात्मक विचारापासून मुक्तता, दैवी शक्तीशी जोडणे हे फायदे होतात. या मंत्राचा जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी शांत बसून व मन एकाग्र करून 108 किंवा 11 वेळा करू शकता. हळूहळू आपोआपच जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतात. भाविक भक्तांनो, संकटे येत राहतील, पण तारक मंत्रात एवढी ताकद आहे की तुम्हाला हरवलेले असताना हा मंत्र तुम्हाला मार्ग दाखवतो.
हा मंत्र म्हणजे तुमच्या जीवनाचं संरक्षण कवच आहे. आयुष्य हे सरळसोट नसतं. कधी आरोग्य बिघडतं, कधी नातं तुटतं, कधी मनात हताशा दाटते. पण अशा वेळी जेव्हा कोणीही नसतं तेव्हा एकच नाव साथ देतं आणि ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. जी माणसं हार मानतात त्यांच्यासाठी काहीच शक्य नाही, पण जी माणसं डोळे मिटून मनात एकच नाव घेतात त्या माणसाच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडतात. तारक मंत्राचा अनुभव तुमचाही होऊ शकतो. त्यासाठी दररोज हा मंत्र म्हणत राहा, कारण हा मंत्र नाही, ही ऊर्जा आहे, विश्वास आहे आणि देवाची उपस्थिती आहे. या मंत्राने आयुष्यात एक बदल जाणवेल, शांती मिळेल आणि एक दिव्य आधार मिळेल. चला तर आता बघूया तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.